बाकी काय व्हिडिओमध्ये काय दिसणार नाही, आम्ही असं फुलं नेण्यासाठी आलो. आणि पाऊस तर बघता बघा, हे पाऊसच चालू आहे आणि या पावसामध्येच आम्ही उभा आहोत. बघा ना, भेंडीचं झाड बोलतात त्याला. आणि हे बघा फुल, हे फुल आहे. आणि काय आजूबाजूला पण दोन तीन आहेत फुलं. आणि म्हणजे कमीत कमी 20 तरी फुलं जमली आहेत. हे बघा, बघू शकता. थांबा, तुम्हाला असे दाखवतो. कमीत कमी 20 फुलं तरी जमली. हा असं चिड्याचा फुल, चिडा. तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही, पण आमच्याकडे चिडा बोलतात. तर ह्याचीच म्हणजे जो हे असतो त्याचीच गौर बनवतात. इथं शाळेमध्ये असताना आम्ही असे बनवायचे प्रकार एक भिंगरीचा, की त्याला असं म्हणजे पानाची काढायचं, घर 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 भिंगरी. आणखी पण खूप म्हणजे असं खूप आहेत. आणखी आपले कसे ते बनवतात, आणखी काही बनवतात ना. तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व हसताय ना, हसलेच पाहिजे. तर आत्ता वाजले 7, सकाळचे 7 वाजले आणि आज आहे गौरीपूजन. तर आम्ही चालू होतो तसंच फुलं भेटत नाही. आपली जी भेंडीची फुलं असतात, भेंडीची ना बोलतात नाही ती भेंडीची, म्हणजे ती भेंडी नाही, ती रानटी भेंडी असतं, त्याची फुलं असतो. नाही पकडच आहे. आमच्यासोबत नैतिक भाऊ आहे, मंगळाचा पोरगा. फुलं दाखव. हे बघा ही फुलं. तर आम्ही ॲक्च्युली फुलं घेतली अगोदरच. आणि हे बघा ही फुलं असतात भेंडीची. तुम्हाला माहिती आहे गौरी ववसण्यासाठी ही फुल लागतो घरी. तर ही फुलं नेण्यासाठी आम्ही जंगलामध्ये आलो आहोत. जंगलामध्ये आहोत. ब्लॉग बनवत होतो पण पाऊस खूप आहे. मगाशी फक्त पावसात भिजून भिजून थोडंफार काढली. नैतिक बोलतो भाऊ ब्लॉग बनवूया आपण, मस्त ब्लॉग बनवत आहे. आणखी पुढं फुलं घ्यायच्यात, कारण हे आम्हाला कमीत कमी 5च फुलं भेटल्यात. आणि आज कसं सर्वांना फुलं लागतं असं एव्हरीडे बाकी गणपतीवालेच घेऊन जातात. आणि आज सर्वांना घरी जे आपले लेडीज लोक असतात त्यांना सुपामध्ये ठेवण्यासाठी फुल लागतं आणि गौरीची इथं ठेवण्यासाठी हा फुल लागतोच, महत्त्वाचं फुल असतो असं बोलतात. काय बोलतात तो, काय ते बोलतात, त्यासाठी एक फुल द्यायला लागतं पहिला, त्यासाठी लागतं. बाकी काय व्हिडिओमध्ये काय दिसणार नाही, आम्ही असं फुलं नेण्यासाठी आलो. आणि पाऊस तर बघता बघा, हे पाऊसच चालू आहे आणि या पावसामध्येच आम्ही उभा आहोत मगापासून. म्हणून मला ब्लॉग बनवूया, सुरुवात करूया जरा, कारण मगापासून फुलं 5 फुलं रस्त्याने भेटली आम्हाला. आणि आमच्या इकडे पोपलो नाही, आपण मागं बोरीना गेलो ना आपली व्हिडिओ बोरीची, त्या साईडला आम्ही आता जंगलामध्ये फुलं आणण्यासाठी जाणार आहोत. तर बघू ब्लॉग कसा होता ते, आवडलं तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा की तुमच्याकडे गौरीसाठी कोणता फुल देतात. आमच्याकडे हा फुल देतात. बाकी काय बघू आता पुढं काय भेटतात का फुलं ते. ते 5 घेऊन गप घरात जाणार, कारण आज खूप जण इथून गेले असते आमच्या अगोदर पण. बघू आता फुलं शोधी शोधी जाता, तर पुढे व्हिडिओ बघित राहा. तर आता आम्ही असं जंगलातून जात आहोत, बघू शकता काही साईडून जंगल जंगल आहे आणि इकडे फुलं आहेत, तिथे 1-2 फुलं दिसत आहेत. नाही ठीक, तू कॅमेरा पकड, मी फुलं घेतो. तर इथं 2-3 फुलं आहेत, तुम्हाला दाखवतो. हे अशी झाड, भेंडीचे झाड बोलतात त्याला. आणि हे बघा फुल, हे फुल आहे. आणि काय आजूबाजूला पण 2-3 आहेत फुलं. नाही तिकडे रस्ता करीत जाते खाटीने, आम्ही एकच खाटी आणली, खाटी घेतो. हे बघा हे फुलं असतं भेंडीचं.
आणि पाऊस असा आहे ना की मोबाईल पण भिजू शकतो, पण व्हिडिओ काढतोय. हे का छानसं फुल असतं. टाकायचं. आणखी होतं नाही त्यासाठी. इकडे सर्व फुलं आहेत, हे बघा, हे सर्व भेंडीची झाडं आहेत, पण फुलं एकाच दुसरं दिसतो एकदम. नैतिक, इकडे चल, इकडे चल, इकडे बघ, हे पकड. हे बघ.
नाही आहे.
हाय रे, मी बघितलं. हे कोणते येऊन गेले अगोदर, हे बघा. पण काय माहित कोण येऊन गेले. नाही ना?
काय?
नाही, मग चल इकडे जा. हे काय अगोदर म्हणजे रोज कोण ना कोणती येतात. गणपती ज्यांच्या घरी आहे त्यांना रोज लागतो देवासाठी. पण आपल्याला कसं आता ही गौरीपूजन आहे, त्यासाठी जे नमन का काय बोलतात, त्यासाठी हा फुल महत्त्वाचा असतो. म्हणजे तो फुल पहिला ठेवतो तिथे, नंतर बा खूप घेऊन जातात. तर माझ्या घरी आई आणि माझी बहीण आहे, तर त्यांच्यासाठी लागणार. नैतिक तिथं पण, नैतिकच्या दोन ताईच आहेत, त्यांना लागणार. नैतिक, हा बघ, हे सर्व फुलं फुलं आहेत बघा इकडे. हे सगळं ना, एवढा झाड असून सुद्धा ह्या झाडावरती एकच फुल. हे का, एकच फुल.
कल्या लागतो, कल्या.
नको, थांब थांब, पावसामुळे झूम झूम जातंय. नको फुल का? हा, मस्त फुल आहे बघा, आतमध्ये लाल भरक असते एकदम एकदम. तुमच्याकडे याला कोणता फुल बोलतात ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आमची तरी, तुमच्याकडे या फुलाला कोणता फुल बोलतात ते नक्की सांगा. आमच्याकडे भेंडीचं फुल बोलतात ना, बरोबर नाही ते? भेंडीचं फुल बोलतात, कारण की आपलं भेंडीचं झाड असतं ना, त्याच प्रकारची पानं असतात त्याला, त्यामुळे असं भेंडीचं फुल बोलतात. आणि भेंडीवरती पण सेम फुल होतो, पण तो थोडासा ही असतो, थोडा फिका फिका कलर असतो आणि हा एकदम डार्क कलर असतो, असा एकदम डार्क कलर सारखा असतो, म्हणून याला भेंडीची फुलं बोलतात. ते काय माहीत नाही, विचारू कोणा तरी. पण तुमच्याकडे ह्या फुलाला काय बोलतात आणि तुमच्याकडे गौरीच्या नमनसाठी पहिला फुल जो देतात तो कोणता फुल देतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हा काय जास्त ब्लॉग मोठा होणार नाही, फक्त आम्ही असं फुलांसाठी आलो म्हणून नैतिक बोला तर ब्लॉग बनवू ना, म्हणून ब्लॉग बनवतो. हे बघा, आणखी एक फुल भेटलं. असं एक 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 ह्या जंगलामध्ये शोधतो मगापासून. मगाशी आमचे रस्ते रोडने आले, रोडने पाच सहा भेटली फुलं. नंतर इकडे आलो ते नैतिकला बोललो ह्या साईडला चल, आणि ह्या साईडला बहुतेक कोण गेला नसेल. हे बघा, आणखी फुलं आहेत. कुठे? कुठे? हा, हे बघा, आतमध्ये पण आहेत फुलं. आणि मला घरून फोन येत वाटतं. पकड.
कोण येत आहे?
मी म्हणजे कमीत कमी 20 तरी फुलं जमली आहेत. हे बघा, बघू शकता. थांबा, तुम्हाला असे दाखवतो. कमीत कमी 20 फुलं तरी जमलीत, बस होतील. कारण अगोदर इथनं कोणती जंगलामधनं ज्या साईडला आम्ही आलो, पोपले साईडला, त्या साईडून येऊन गेलेत. आणि बाकी काय, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. आणि तुम्हाला आणखी एक फुल दाखवतो, ह्याला बोलतात चिड्याचा फुल. थांबा, हा असतो चिड्याचा फुल, चिडा. तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही, पण आमच्याकडे चिडा बोलतात. तर ह्याचीच म्हणजे जो ही असेल ना, त्याचीच गौर बनवतात. आणि बाकीचे इकडे फुलं आहे सर्व बारीक बारीक. आणि पकड नैतिक, हे बघा, हे फुलं असतात चिड्याची. ही घरी पण लावतात, अलग अलग कलरची पण येतात घरी लावल्यानंतर. हे बघ नैतिक, पकडे. हे बघा, कमीत कमी असे प्लास्टिक पिशवीमध्ये घेऊन कमीत कमी 20 अशी फुलं आहेत. एक दोन दिसतात, पण खाली असे 20 फुलं आहेत. आणि बाकी बघू आता जेवढी बस होती, चार जणांना पाहिजे. बाकी काय, अशीच जंगलात बघा, पूर्ण जंगलामध्ये आलेलो इकडे, खालपर्यंत गेलो. व्हिडिओ जास्त शूट नाही केली कारण पाऊस खूप आहे ना, त्याच्यामुळे शूट नाही केलं. आणि मोबाईल पण भिजल, मोबाईल जपला पाहिजे, आणखी व्हिडिओ यायच्यात. आणि ॲक्च्युली काय म्हणणार, व्हिडिओ टाकतोय रोज. आजचा काय ती गौरी दिवस, गौरी पूजनचा दिवस आहे आणि आजची पण व्हिडिओ आहे. पण प्रॉब्लेम काय, गावी नेटवर्क नसतो चांगला आणि त्याच्यामुळे व्हिडिओ येत नाही आपल्या इथं, म्हणजे यूट्यूबला व्हिडिओ खूप स्लो स्लो येत आहेत. आणि व्हिडिओ टाकले बहुतेक आता मी 13 तारखेला मुंबईत चाललो आहे, बहुतेक त्याच्यानंतर व्हिडिओ येतील. कारण व्हिडिओ टाकतो मी, व्हिडिओ केल्यात व्हिडिओ, पण आपले अपलोड करायला गेलो की एक एक तास, दोन दोन तास बसायला लागतं. तर एक एक तास, दोन दोन तास इथं बसलो, एक एक काय दोन दोन, जास्त टाईम जातो, 2-3 तास पण जातात. तेवढा टाईम बसलो तर बाबा गावात दुसरा व्हिडिओ शूट करायला भेटणार नाही. त्यामुळे थोडं एक दोन व्हिडिओ टाकलेत आपल्या. आतापर्यंत मी व्हिडिओ आपली गणपती आणली ती टाकली, मामाशीतले गणपती टाकली, बाकी नाचा बिचाचे व्हिडिओ आहेत त्या सर्व पेंडिंगच आहेत. ती मी कधी कालच्या दिवशी टाकलेली, पण अजूनपर्यंत गेल्या नाही. बस तुम्हाला हेच अपडेट देत होतो. आणि हे चिचणीचं झाड असतं, तुम्ही कधी बघितले असणार, हे चिचणी असतात, चिचण्या खायचे असतात, ते झाड असतं. नैतिक दाखवण्यासाठी आला आपल्याला. <laughs> बाकी काय नाही, इकडे आमच्या इकडे नाचणी विचणी आहेत. यावर्षी काय एवढ्या काकड्या बिकड्या झाल्यात नाही, खाल्ल्या नाही काकड्या नैतिक यावर्षी, काकड्या चिबूर काहीच नाही झालेत. तसंच रस्त्याने जातो, नैतिक बोलतो आपली एक जुनी आठवण असते, म्हणजे शेवडीचं झाड असतं आणि त्याची एक भिंगरी बनवतात. तो नैतिक बोलतो दाखवतो, आम्ही पहिले खूप बनवायचे, तर नैतिक आता आपल्याला दाखवतोय भिंगरी. ते ॲक्च्युली झाड पान असतं आपलं, ही वेळ ही असतं झाडाचं एक ही असतं, तसं मोडाच असतं, एकच मोड ना. हे बघा, एक जुनी आठवण आहे, म्हणजे कॉलेजला असतं, सॉरी, इथं शाळेमध्ये असताना आम्ही असे बनवायचे प्रकार एक <laughs> भिंगरीचा, की त्याला असं म्हणजे पानाची ही काढायचं, पानाचं ही काढून त्याची ती डेट असते ना पानाचा, तो उद्या ठेवायचा. हे. चारी साईडने सर्व पानाचं हे काढायचं. ते कसं हे असं असतं पान ना, <clears throat> एवढं असतं पूर्ण, त्याला तोडायचं नाही, सगळं काढायचे.
काढ ते बघा. हे आम्ही म्हणजे आठवी नववी दहावीला असताना कॉलेज आपल्या शाळेमध्ये जातो, स्कूलमध्ये जातो ना, हे करायचा प्रकार एक भिंगरीचा. हे अजून ते करतात मुला. आता मुंबईलाच असतो, पण आठवण एक म्हणून त्याला आठवण आली म्हणून तो बोला ना व्हिडिओमध्ये घ्यायचं का. हे बघा हे असं फिरतं मग ह्याला तर भिंगरी. चल चालत चल पुढं. मस्त टाइमपास एक शाळेमध्ये जातो नाही करायचा असा भिंगरी, गोर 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 भिंगरी. आणखी पण खूप म्हणजे असं खूप आहेत. आणखी आपले कसे ते बनवतात, आणखी एक काहीतरी बनवतात ना, आणखी असं खूप खूप आहेत ते काय नाही काय ते तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये दाखवीन कधीतरी. हे का मस्तपैकी गोर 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 नाही ते भाऊ फिरत आमचा. तर बस व्हिडिओ एवढीच होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो तुम्ही आणि करता पण नवीन नवीन सबस्क्राईब येतातच आपल्या व्हिडिओला आणि व्ह्यूज पण थोडेफार चांगले येत आहेत. लाईक तर करतात, कमीत कमी 50च्या वरती लाईक करतायत.
आबा आबा वॉटर पाणी याच्यावर किती पडला तरी वाहून जातो.
आणि बाकी काय नाही, बाकी असेच व्हिडिओ येत राहते गावच्या, जोपर्यंत गावी आहे तोपर्यंत. नंतर मुंबईच्या आहेत, मुंबईच्या गणपती विसर्जन वगैरे येतीलच.
ए आबा
तर फुलं पण आणली. आता डायरेक्ट आपण व्हिडिओ आपली वंशाची सुरू होईल, म्हणजे दुसरा ब्लॉग तयार करू. हा एकच ब्लॉग सुरू नाही होणार, एक दुसरा एक ब्लॉग आपण ही करू, शूट करू.
त्यांना पाणी पडल्यावर काय होत आहे?
तर चला पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर भेटू.